मेळाव्यामध्ये जे अनेक दिवसांपासून ठेवीदारांच्या विषयाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रात आजपर्यंत कुणीही ठेवीदारांच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये राजकीय, सामाजिक कुठल्याही व्यक्तीनं आजपर्यंत कुठलंही सामाजिक आंदोलन उभा केलं नाही, ठेवीदारांमध्ये जनजागृती निर्माण केली नाही. मात्र महाराष्ट्रातले एकमेव आपले सचिन भाऊ उबाळे, ज्यांनी संपूर्ण ठेवीदारांचा हा लढाऊ उभा केलेला आहे, ते देखील या कार्यक्रमाला आज उपस्थित आहेत. या कार्यक्रमाचे सर्व आयोजक, सर्वांची नावं खूप मोठी आहेत, तर मी सर्वांची नावं घेणं टाळतो. खरं तर मला बैठक आहे असं सांगितलेलं होतं, पण एवढी मोठी बैठक असेल असं मला वाटलं नव्हतं. कारण मी असं समजत होतो की परळी आणि अंबाजोगाईची सगळी माणसं, आता मी बीडचा आहे, गवारी माझं गाव आहे, मांजरसुंबा नेकनूरच्या बाजूला, आणि आम्हाला लहानपणीपासून असं सांगितलेलं होतं की परळी अंबाजोगाई हे सुशिक्षित साक्षर लोकांचं गाव आहे. तर मला वाटलं ते तीस चाळीस लोक जास्तीत जास्त बैठकीला असतील, पण या ठिकाणी अतिप्रचंड संख्या जास्त आहे. त्याचं कारण असं आहे की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तुमची आमची लूट काही लोकांनी आपली केलेली. खरं तर या लुटीमध्ये माझ्या स्वतःच्या वडिलांचे देखील पैसे एका बँकेमध्ये अडकलेले. आम्ही देखील त्यांना सांगत होतो नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून, ऑक्टोबर पासून, की ह्या सगळ्या बँका बुडालेल्या आहेत, या संस्थांकडे आता काही राहिलेलं नाहीये आणि यांचा उद्देश, यांचा हेतू हा दरोडा टाकण्याचा आहे. हे सगळे व्हाईट कॉलर क्रिमिनल्स आहेत आणि यांची लागेबांधे हे देशाच्या फार वरच्या लेवलपर्यंत पोहोचलेले आहेत. यांनी आजपर्यंत आपल्याला एक आश्वासन दिलं होतं की पंधरा पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये टाकू, मात्र आज अशी वेळ आलेली आहे की आम्हाला तुमचा एक रुपया नको, पण आमच्या हक्काचे, आमच्या कष्टाचे, आमच्या मेहनतीचे तुम्ही द्या. अशा पद्धतीची वेळ तुमच्या आमच्यावरती यांनी सगळ्यांनी आणून ठेवली. आणि या परिस्थितीतून बाहेर कसं पडायचं या संदर्भामध्ये कुठलीही माहिती, कायदेशीर माहिती किंवा कुणीही त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी नाही, ही बाब मला प्रकर्षानं जाणवली. खरं तर मी वकील आहे आणि वकिलांचं काम असतं पैसे कमवणं. व आम्हाला पहिल्या दिवशीपासून शिकवलेलं असतं की पैशाशिवाय फुकट कुणाला बोलायचं पण नाही आणि फुकट कुणाचा कागद पण घ्यायचा नाही. मात्र अनेक दैनिक मी वाचली, अनेक पेपर मी वाचतो, सोशल मीडियावर पाहतो, आपल्या बीड जिल्ह्यावर एक फार मोठं संकट हे ओढवलेलं आहे. मागच्या चार पाच महिन्यामध्ये अनेक लोकांनी आत्महत्या केल्यात, अनेक लोकांचा अटॅकनं, तणावानं याच्यामध्ये मृत्यू झालाय.
आणि हे लोन आणि खरं तर या पैसे हे बुडाल्यामुळं काही एवढं विशेष काही होणार नाही अशी परिस्थिती आहे. मात्र अनेक लोकांना तो अपमान सहन पण होत नाहीये. आता सरांनी सांगितलं की रस्त्यानं गेलेली आलेली माणसं हसतात, बोलतात, टोचलं टोचून त्याच्यामध्ये त्यांची टिंगल टवाळकी करतात. अशा पद्धतीच्या परिस्थितीमुळे देखील अनेक ठेवीदार तणावग्रस्त आहेत आणि याच्यातून त्यांना काहीतरी आपल्या माध्यमामधून काहीतरी त्यांना मार्गदर्शन होईल. तसंच त्यांना काही मार्गदर्शन मिळालं, त्याच्यामधून त्यांनी त्या मार्गावरती जर मार्गक्रमण केलं तर फुलना फुलाची पाकळी त्यांची नक्कीच त्याच्यामधून रिकव्हर होईल अशी मला अपेक्षा वाटली. म्हणून मी सचिन भैया उबाळेंनी मला अनेकदा जानेवारीपासून मला सचिन भैया म्हणत होते की आपण अनेक ठेवीदारांच्या जागृतीसाठी यावं, मात्र मी या महिन्यात मुद्दाम ठरवलं की आपण यामध्ये वेळ द्यावा. खरं तर आज Gyanradha multistate cooperative society याच्यापासून ही लढाई खरं तर आम्ही अभ्यासली. ही लढाई फार गुंतागुंतीची, हा विषय फार गुंतागुंतीचा आहे. आता हा कसा सुरू झाला तर आपल्या इथल्या लोकांना बँकिंग सिस्टमच्या बाबतीमध्ये कुठलंही ज्ञान नाही ही बाब या सगळ्या लोकांना कळली. यांना हे कळलं की ही इथली जनता इतकी अडाणी आहे की यांना सेव्हिंग अकाउंट, यांना करंट अकाउंट याच्यातला फरक देखील माहित नाही. यांना जर सेव्हिंग अकाउंटचा नॅशनलाइज बँकेमध्ये जर फॉर्म भरायला गेले, अकाउंट काढायला गेले तर फॉर्म भरता येत नाही. यांनी नॅशनलाइज बँकांमधले कर्मचारी यांची संख्या घटवली. ह्याच सगळ्या सिस्टमॅटिक या सगळ्या मल्टीस्टेट आणि पतसंस्थावाल्यांनी नॅशनलाइज बँकांच्या शाखा मोठ्या प्रमाणावर उघडल्या जाऊ नयेत, त्या ठिकाणी कर्मचारी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असू नयेत याची काळजी यांनी घेतली. आणि मग आता नॅशनलाइज बँकेमध्ये जर आपण सा-, सामान्य माणूस गेला तर त्याला सर्व्हिस मिळते का? नाही मिळत. आणि मग इकडं आलं की साहेब या, चहा घ्या, पाणी प्या, आमकं घ्या, ज्यूस घ्या, लस्सी घ्या, असे अनेक प्रकार या ठिकाणी कोऑपरेटिव्ह या संस्थांमध्ये केले जायचे. त्यांची सगळं फॉर्म भरण्यापासून फक्त त्यांची सही घेतली जायची, सहीला कागद दिला जायचा. मी काही काही ठिकाण असे पाहिले सचिन भाऊ, हाताच्या म्हणजे आता ते नेत्यांचे नाव नको सांगायचे, हातावर सही द्यायची आणि तिकडे बँकेत नेऊन फक्त सही दाखवायची, साहेबांनी दहा लाख रुपये सांगितले. असे देखील प्रकार मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेले. आणि ह्या सगळ्या बँका त्यांना लक्षात आलं होतं की ही जनता अडाणी आहे, जर याच्यामध्ये घोळ झाला, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला तर त्याचं कार्यालय कुठे तक्रार करायला हे किती लोकांना माहिती आहे. मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं सगळं संचलन दिल्लीमधून होतं आणि ते एक विशेष कायदा करण्यात आला आणि त्या कायद्यानुसार या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी सगळ्या स्थापन करण्यात आल्या. त्या कायद्यामध्ये एवढ्या पळवाट आहेत, इतक्या मोठ्या पळवाट आहेत की त्याला विचारायची सोय नाही.
दुसरा एक कायदा, अशा आर्थिक संस्थांमध्ये जर गडबड गोंधळ झाला तर पैसे रिकव्हर करण्यासाठी एम पी I D act नावाचा एक ऍक्ट राज्य सरकारने तयार केलेला आहे, तो पारित केलेला आहे. त्याच्यामध्ये थोड्याफार कडक त्याच्यामध्ये काही तरतुदी आहेत, मात्र त्या तरतुदी वापरत असताना त्याच्यामध्ये जे जबाबदाऱ्या अधिकाऱ्यांवरती टाकण्यात आलेल्या आहेत त्या जबाबदाऱ्यांच्या माध्यमामधून त्या सगळ्या कायद्याचं पालन झालं पाहिजे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये त्या बाबतीमध्ये होत नाही. म्हणजे एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो, यांनी राजस्थानीच्या संदर्भामध्ये सांगितलं की अशा अशा पद्धतीनं त्यांना गुन्हा दाखल करायला त्रास झाला. मात्र गुन्हा दाखल झालेला असताना आरोपी पोलीस स्टेशन आणि पोलिसांच्या ताब्यात असताना अर्चना सुरेश कुटेंना पोलिसांनी सोडून दिलं, हे तुम्ही पाहिलं असेल. त्यानंतर एका अँटी करप्शन मध्ये एका पोलीस अधिकाऱ्याला अडकलं अडकलं गेलं, एक पोलीस अधिकारी त्या ठिकाणी सापडला आणि तो कुठल्या गुन्ह्यामध्ये सापडला तर जिजामाता मल्टीस्टेट नावाची जी बँक आहे, जी संस्था आहे, त्या संस्थेच्या तपासामध्ये तुला जर सहारोपी व्हायचं नसेल तर तू मला लाच दे, आणि त्या लाचेचा स्वीकार करताना बीड जिल्ह्यातल्या पोलीस अधिकाऱ्याचं सहभाग त्या ठिकाणी सापडल्याचं निष्पन्न झालं. वाचलं का नाही तुम्ही? आणि महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे की नाही? जर पोलीस अशा पद्धतीने तपास करत असतील तर याकडे साहजिकच जे लोकप्रतिनिधी आहेत, जे खासदार आमदार म्हणून आपलं प्रतिनिधी करतात, प्रतिनिधित्व करतात, त्यांची ही मूलभूत जबाबदारी आहे की इथल्या प्रजेचं लूट होते का, आणि त्याच्यामध्ये जर होत असेल तर योग्य त्या अधिकाऱ्यांना योग्य ते निर्देश देण्याची जबाबदारी ही त्या नेत्यांची नक्कीच आहे. मात्र यामध्ये काय होतंय तर ह्या सगळ्या नेत्यांच्या याच्यामध्ये पार्टनरशिप आहेत का, ह्याचा देखील आता अभ्यास करणं गरजेचं आहे. पुण्यामध्ये एक भोसले नावाची एक संस्था आहे आणि त्यामध्ये मंगलदास बांदल नावाचे एक आरोपी आहेत. त्या संस्थेच्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर उगाचच पैसे गेलेले आहेत, उगाचच, काहीच संबंध नाही, त्यांची ठेव नाही, त्यांचं कर्ज नाही, त्यांचं काहीच नाही. मग त्या देखील व्यक्तीला आरोपी केलेला आहे. तसं या राजस्थानी ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह संस्थेमधून ज्याची ठेव नाही, ज्याचं कर्ज नाही, जोपर्यंत त्या लोकांवर एफ I R होणार नाही तोपर्यंत आपले पैसे मिळणार नाही. ही गोष्ट समजून घ्या. बीडमधल्या सगळ्या खासदार आमदारांना, उमेदवारांना ह्यांनी पैसे दिलेले, निवडणुकीचा फंड ह्यांच्या खात्यामधून गेलेला आहे आणि त्यामुळं कुठलाही आमदार, कुठलाही खासदार याच्यामध्ये बोलत नाही. तुम्ही म्हणाल अरे वकील साहेब तर राजकीय बोलायला लागले, कायद्याचं बोलत नाही, पण ही सत्य परिस्थिती आहे. कायदा हा कधी मदत करेल? जेव्हा कायदा ज्याच्या हातात आहे राबवण्याचा, जेव्हा तो राबवायला घेईल तेव्हा त्याच्यामध्ये कायद्याचा उपयोग होईल. मात्र कायदा अशा माणसांच्या हातामध्ये दिलेला आहे की जे सगळे चोर आहेत, जे सगळे डाकू आहेत.
आणि यामध्ये जर आपल्याला न्याय मिळवायचा असेल तर जनशक्तीशिवाय पर्याय नाही, जनशक्तीशिवाय पर्याय नाही. जनशक्ती समोर कुठल्याही जगातल्या ताकदी त्या आतापर्यंत विजय झालेल्या नाही. पण ही मात्र कशी वापरायची, तर त्याबाबत रस्त्यावरची लढाई कशी लढायची याबाबत माझ्यापेक्षा जास्त माननीय सचिन उबाळे साहेब तुम्हाला मार्गदर्शन करतील. पण आता ही लढाई कायदेशीर पण आहे. आपल्या लोकशाही देशामध्ये सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय यांनी दिलेला आदेश सरकारच्या आदेशापेक्षा सुद्धा मोठा असतो. आणि ही सगळी मंडळी यांना एक आत्मविश्वास आहे की आम्ही पैशाच्या जोरावर खाली पोलीस स्टेशन पासून सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही पैशाच्या जीवावर त्या सगळ्या ठेवीदारांचे पैसे लुटून आम्ही आरा आयुष्य आरामामध्ये जीवन जगू शकतो, असा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये. हा काय तर ठेवीदारांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीपासून, फिर्यादीपासून आपल्याला त्या ठिकाणी बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे. आपण फिर्याद काय देतोय, फिर्यादीमध्ये कशा काय काय गोष्टींचा उल्लेख करतोय, इथपासून ते पार यांनी आता ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संचालकांनी आमच्या निदर्शनास आलेले खूप सारे पिटिशन आहेत. त्याच्यामधले महत्वाचे चार सुरेश कुटेंचे पिटिशन आहेत, त्याच्यामधले तीन क्रिमिनल रिट पिटिशन आहेत, एक क्रिमिनल ऍप्लिकेशन आहे. आणि ते ज्या ज्या ठिकाणी जातील त्या त्या ठिकाणी ठेवीदारांनी हस्तक्षेप दाखल करून त्या ठिकाणी आपली बाजू सक्षमपणे भक्कमपणे मांडणं गरजेची, कारण राज्य सरकारचे या ठिकाणी सगळे जे अधिकारी आहेत, केंद्र सरकारचे जे अधिकारी आहेत, ते त्यांना मदत होईल अशा पद्धतीने कागद तयार करतायत. एक साधं उदाहरण तुम्हाला मी देतो. मध्ये एक पेपरला प्रेस नोट आली पोलीस अधीक्षक कार्यालयाची की ठेवीदारांच्या ठेवी एकोणीसशे दोन हजार कोटी रुपयाच्या ज्ञानराधामध्ये आहेत आणि त्यांच्या सगळ्या प्रॉपर्ट्यांचं व्हॅल्युएशन साधारणतः दहा हजार कोटी रुपयाच्या आसपास आहे, अशी एक प्रेस नोट त्यांनी प्रकाशित केली. वाचली का तुम्ही? वाचली. आता त्यांना कुठल्या न्यायालयाने सांगितलं होतं का की अशी प्रेस नोट जाहीर करा? कुठल्या न्यायालयाने त्यांना विचारलं होतं का की कुठेची किती प्रॉपर्टी आम्हाला जरा माहिती द्या? किंवा कुठल्या न्यायालयानं त्यांना सांगितलं होतं का की ठेवी किती रुपयाच्या आम्हाला जरा कल्पना द्या त्या बाबतीत? आणि त्यांनी एक वाक्य त्याच्यामध्ये टाकलं की एमपीआयडीच्या प्रस्ताव तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता कायद्याचं ज्ञान सगळ्याला नसतं. आमच्यासारखे वकील काय करतात, अरे एमपीआयडीचा प्रस्तावच तयार नाही, एमपीआयडीची एफ I R कसं काय झाली? हायकोर्ट सुप्रीम कोर्ट कायद्यावर बोट ठेवून चालतं. त्या ठिकाणी तुम्हाला काय तिथं झालेलं आहे किंवा काही नाही त्या कुठल्याही गोष्टी पाहिल्या जात नसतात. त्या ठिकाणी तांत्रिक गोष्ट, एमपीआयडीची प्रोसेस फॉलो झाली नाही, with due process of law F I R झालेला नाही, एफ I R रद्द.
एखाद्या व्यक्तीला अटक करायचं असेल तर कायद्यात जी प्रक्रिया दिलेली आहे त्याच प्रक्रियेनुसार त्याला अटक केलं पाहिजे. त्या प्रक्रियेनुसार जर अटक नाही केलं तर त्याला इलिगल अरेस्ट डिक्लेअर केली जाते. कुठेला इलिगल अरेस्ट डिक्लेअर केली गेली? पोलीस एवढे कायदा शिकलेले नसतील का? एखाद्या आरोपीला जर अटक करायचं असेल, त्यांच्यापाशी ऍडव्होकेट जनरल आहेत, मोफत मध्ये त्यांनी फोन लावला एस पी ने की सल्ला देतात, देतात का नाही? त्यांचं काम आहे. त्यांच्याकडे मोठे मोठे कायद्याचे अधिकारी आहेत, मोठे मोठे वकील आहेत सरकारकडे. आणि मग हे सगळं उपलब्ध असताना कुटेंची अटक ही अवैध, अर्चना सुरेश कुटेंची अटक ही अवैध घोषित करण्या करण्यापर्यंत न्यायालयाचा निर्णय येतो. तुम्ही काय करायला लागले तिथं? तुम्ही कुठली प्रक्रिया राबवताय? या बाबतीमध्ये आता ठेवीदारांनी जागरूक होऊन पुढे येणं गरजेचं आहे. कारण आता तुमच्या आमच्यासाठी लढणारे कुणी राहिलेले नाही. ही यंत्रणा सगळी तुमच्या विरोधातली आहे. आणि मग या परिस्थितीमध्ये दुसरं एक संकट तुमच्या आमच्या समोर येऊन ठेपलंय की जिजामाता मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह जी सोसायटी आहे बीडमधली, त्यांची एक बिल्डिंग ज्याची किंमत आज बाजार मूल्य साधारणतः दहा बारा हजार दहा बारा कोटी रुपयाची आहे, ती बिल्डिंग पिरामल नावाच्या एका फायनान्स कंपनीनं ताब्यात घेतली. आता ह्या सगळ्या लोकांनी काय केलं बघा, तर ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ज्या ठेवी ठेवीदारांच्या आल्या त्या ठेवींचं यांनी काय केलं, हे पैसे नेमके कुठं नेऊन ठेवले किंवा इथून इथल्या अकाउंट मधून कुठे घेऊन गेले याचा सोर्स पूर्ण अननोन आहे. आणि ह्या संचालक मंडळ यांचं, या संचालक मंडळांच्या नावानं एक पाच पंचवीस कंपन्यांची नोंदणी झालेली. त्या नोंदणीमध्ये हे एकमेव त्याच्यामध्ये संचालकामध्ये त्या कंपन्यामध्ये आहे. तिथं अजून त्यांच्यासोबत इतर संचालक मंडळी आहेत, काही एल एल पी आहेत, काही प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या आहेत. आणि मग त्या कंपन्यामध्ये जे भाग भांडवल आलेलं आहे ते कुठून आलंय त्याची पण माहिती नाही, त्याची पण माहिती नाही. मग हे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट हे ईडी इतक्या दिवस झोपलं होतं का? ह्यांचं नेमकं काय चाललेलं होतं? आणि यांनी ह्या ज्या कंपन्या उभा केल्या त्या उभा करण्यासाठी पैसा कुठून आला ह्याचा शोध लागत नाही. ज्ञानराधा मल्टीस्टेट मधून पैसे कुठे गेले ह्याचा शोध लागत नाही. फक्त योगायोगाने एक शोध लागतो, ज्ञानराधातला एक संचालक, इकडे एक संचालक. लक्षात आलं? एवढाच दुवा आहे. पण ह्यांचं ट्रान्झॅक्शन दोघांचं एकमेकांचं आर्थिक नातं आहे का, तर हे अजून सिद्ध झालेलं नाहीये. आणि मग दुसऱ्या टप्प्यात पुढे काय झालंय, तर ह्या ज्या दुसऱ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या आहेत ज्याच्यामध्ये तिरुमला येईल, तिरुमला अमक, तिरुमला ढमका अशा भरपूर कंपन्या आहेत, त्या कंपन्यांनी त्यांच्या
हात राहू दे ना, फिट करायचं.
दैनंदिन गरजेसाठी त्यांनी कर्ज काढलेली, मग त्याच्यामध्ये मिड टर्म लोन्स आहेत, सीसी लोन आहेत, असे विविध प्रकारचे लोन काढले आणि ते लोन काढत असताना त्या कंपन्यांच्या ज्या प्रॉपर्ट्या आहेत त्या प्रॉपर्ट्या त्या ठिकाणी मॉर्गेज केलेल्या आहेत.
धरू का मग तुम्ही करता का? काढू का? लय हलवलं लयच हलवते धरल्यावर.
आता वास्तविकतः जर ह्या हे जर पैसे ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह मधून आलेले आहेत तर त्या कंपन्याच्या ज्या संपत्ती आहेत त्या कोणाकडे मॉर्गेज पाहिजेत?
वरी लावा ना तुम्ही, नाही का? फास्ट होते तुम्ही, फास्ट होते का?
ज्ञानराधाकडे मॉर्गेज पाहिजेत, बरोबर?
थोड्या वेळ धरू तुम्ही.
पण त्यांनी सीसी लोन वगैरे कुणाचं काढून घेतलंय? दुसऱ्या बँकांचं, आणि त्या प्रॉपर्ट्या तिथं मॉर्गेज टाकल्या.
हम्म ते दिवशी केलं तसं करायचं.
आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये ही बँकांची जबाबदारी होती.
काढून देतो ना थोडं.
आज तुमच्या आमच्यासारखा जर माणूस जर महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये गेला किंवा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये गेला किंवा कुठल्याही बँकेत गेला, साधं होम लोन काढायचं असलं तर तुम्ही सॅलरी स्लिप दिली तर दहा वेळेस ऑफिसमध्ये जाऊन चेक करते या नोकरीला आहे का, त्याची अपॉइंटमेंट लिगल आहे का इलिगल आहे, याने कुठल्या प्रवर्गातून अर्ज दाखल केलता, ह्याचे सगळे कागदपत्र बरोबर आहेत का नोकरीला, भविष्यात त्याची नोकरी जाऊ शकते का, इथपासून सगळ्या गोष्टी तपासतात.
काढा.
तपासतात का नाही? साधं जर एखादा दुकानदार सीसी लोन घ्यायला एखाद्या बँकेमध्ये गेला, नॅशनलाइज बँकेमध्ये, तर यांनी दुकान टाकायला पैसे कुठून आणले, हा गाळा गाळा मालकासोबत ह्याचा करारनामा आहे का, ही वैध जागा आहे का, हा व्यवसाय योग्य ठिकाणी चालू आहे का, ह्याची जागा मालकीची आहे का, ज्याच्याकडून किरायाने घेतलाय त्यांनी कुठं ही जागा मॉर्गेज टाकली का, इथपर्यंत सगळे इन्व्हेस्टिगेशन होतं. आणि कुठेच्या कंपनीला लोन द्यायला हे पैसे कुठून आले, काय आले, ह्या बँकांनी बघितलं का? धाडकून यांना सीसी लोन, एमटी लोन एका रात्रीमध्ये सँक्शन करण्यात आलं आणि यांच्या प्रॉपर्ट्या मॉर्गेज करून हे करण्यात आलं. आणि आता त्या बँकांनी, तुम्ही पेपरला वगैरे वाचला असेल, जप्तीची प्रक्रिया सुरू केली. आता जर ह्या बँकांनी प्रॉपर्ट्या जप्त केल्या, उद्या त्याच्यावर प्रशासक आला, ऍडमिनिस्ट्रेटर आला, एमपीआयडी ऍक्ट खाली किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट पण करायला लागलेलं आहे, तर ह्या प्रॉपर्ट्या जर विकल्या गेल्या तर हे कुठून पैसे देणार होते? देऊ शकतात का? नाही. आणि या ठिकाणी ठेवीदारांना अंधारात ठेवण्याचं काम पोलीस प्रशासनानं, हे तर काम कुणाचं होतं? जिजामाताच्या त्या दिवशी, जिजामाताची ज्या दिवशी जिजामाता कोऑपरेटिव्ह सोसायटीची बिल्डिंग ताब्यात घ्यायला पिरामलचे अधिकारी आलेले होते, त्यावेळेला स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी यायला पाहिजे होतं आणि सांगायला पाहिजे होतं ही प्रोसेस सगळी इलिगल आहे, ही तुम्ही थांबवा. न्यायालयाचा आदेश घेऊन पिरामल आले, पिरामलचे अधिकारी न्यायालयात चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्या कोर्टामध्ये गेले आणि माननीय न्यायालयाने आदेश पारित केला की ही संपत्ती जप्त करून विक्रीची प्रक्रिया चालू करा. तोपर्यंत अजून पण जिल्हाधिकारी झोपलेले आहेत, अजून पण सगळे अधिकारी झोपलेले आहेत, ह्याच्याकडे काय कुणाचं लक्षच नाही. आणि मग सचिन भाऊ उबाळे मला म्हणाले की वकील साहेब, पैसे आयुष्यामध्ये खूप येतील, पण जर ही आपली माणसं जगली नाही तर ह्याचा उपयोग काय? आपल्या शिक्षणाचा उपयोग काय? माझे वडील तीन तीन दिवस चार चार दिवस जेवत नव्हते, ते टेन्शन मध्ये बसायचे. एक दोन तीन बातम्या आम्ही टीव्हीवर वगैरे पाहिल्या. एक जामखेडमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला. तो व्यक्ती फक्त विवंचनेत होता की माझ्या मुलीचं लग्न मोडलंय, आता माझं भविष्य काय, माझ्या आयुष्यामध्ये काय होणार. त्या विवंचनेमध्ये त्याचा मृत्यू झाला. आणि मग आम्ही ठरवलं की आपण याच्यामध्ये आता लक्ष घालणं गरजेचं आहे, ही योग्य वेळ आहे. आणि आता काही लोक म्हणतील की वकील साहेब पैसे मिळतील का? साध्या सोप्या भाषेत आता थोडं मी कायदेशीर थोडंसं गुंतागुंतीची गोष्ट तुमच्या समोर मांडली, पण सगळं सांगायला गेलो तर तुम्हाला अजून टेन्शन येईन, अजून झोप यायची नाही. थोडं थोडं सोप्या मार्गाने मी तुम्हाला सांगतो, पैसे मिळतील का? तर पैसे मिळवायचे असतील तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावर आणि न्यायालयामध्ये दोन्ही ठिकाणी लढावं लागेल आणि ती लढाई एकदम परफेक्ट करावी लागेल, एकदम कायद्याच्या चौकटीत आपल्याला लढावं लागेल आणि ती लढाई पोलीस स्टेशन पासून सुप्रीम कोर्टापर्यंत लढावं लागेल. कारण आपण इथं चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटकडे जिंकलो ते कुठं जाणार? हायकोर्टात जाणार. हायकोर्टात जिंकलो ते सुप्रीम कोर्टात जाणार. त्याच्यानंतर लिक्विडेशनच्या संदर्भामध्ये प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या ज्या आहेत त्यांचं मॅटर एनसीएलटी मध्ये जाणार. वेगवेगळ्या न्यायालयामध्ये ते वेगवेगळ्या ठिकाणी जाणार. ते किती पिटिशन करतील ह्याचा आकडा आपल्याकडे नाही, त्याला किती वेळ लागेल हे काही सांगता येत नाही. बर, ही लढाई लढल्यानंतर पैसे किती मिळतील किंवा मिळतील की नाही ह्याची देखील शाश्वती नाही. मात्र आपण जर लढलो नाही तर आपल्याला इतिहास माफ करणार नाही. आपल्याला दिवसा चुना लावला जातो. आज आपल्या गावातले इथले हे बियाणी फियाणी तुम्हाला चुना लावायला लागले, पुन्हा ब्रिटिशचे लोक तिकडून आपल्याला लुटायला येतील. एक आपल्याला याच्यामध्ये एकजूट करून न्यायालयीन लढाई जर आपण लढलो, जर आपण या सगळ्या प्रॉपर्ट्या विक्रीसाठी जर आपण न्यायालयामध्ये व्यवस्थित जर आपली रणनीती आखून जर आपण आपली न्यायालयीन लढाई उभा केली आणि त्यामध्ये जर आपण विजय झालो तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये विजय प्राप्त होईल. आता ही लढाई किती दिवस चालेल? अनेक जण विचारतात किती दिवस लागेल, काय होईल? ही लढाई तीन ते चार वर्ष कमीत कमी आपली चालेल, चार वर्षापर्यंत, त्याच्यापेक्षाही जास्त कालावधी लागू शकतो. आता तुम्ही म्हणताल मग आता काय, तर तुम्ही आज ठरवलं पाहिजे की ही लढाई लढायची का सोडून द्यायची, हे लक्षात घ्या. जर ही लढाई लढायची असेल तरच तुम्ही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आमच्या सोबत या, अन्यथा येऊ नका. जर कुणी ह्याच्यामध्ये खचून जाणार असेल, थकून जाणार असेल किंवा आता माझं कसं होईल किंवा काय होईल, टेन्शनच आलंय, असंच झालंय, तर ह्या लढाईमध्ये पडण्यात अर्थ नाही. तुम्हाला तुमची मानसिकता ही फार भक्कम आणि मजबूत बनवावी लागेल. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ह्यांचं हेच विषय आहे, यांना काय वाटतो की दोन तीन वर्षाचा कालावधी गेला की लोक पैसे विसरून जातील. ह्यांच्या डोक्यात काय आहे, दोन चार वर्षाचा कालावधी गेला, लोक बाप मेलेला, म्हणजे एक एक आरोपी मला बोलला की सर बाप मेलेला विसरतात लोक, पैसे काय हो एका महिन्यामध्ये विसरतील. म्हणजे अशी मानसिकता असलेली माणसं या आपल्या बीड जिल्ह्यामध्ये या सगळ्या बँकिंगच्या आणि सहकार क्षेत्रामध्ये आहेत. आणि आपल्याला शेवटपर्यंत ही लढाई लढावी लागेल आणि ती लढाई रस्ता आणि न्यायालय अशी दुहेरी लढाई लागणार. लक्षात येत आहे? तर यासाठी ज्या ज्या ठेवीदारांना आता याच्यामध्ये राजस्थानी मल्टीस्टेट आहेत, त्यानंतर ज्ञानराधा मल्टीस्टेट आहे, या संदर्भामध्ये आपल्याला काही वकीलपत्र, कागदपत्र त्याच्या संदर्भातली उपलब्ध करून देणं गरजेची. ती माहिती अतिशय अचूक आणि सुस्पष्ट असली पाहिजे. त्यामध्ये मला जर ह्या न्यायालयीन लढाईमध्ये यायचं असेल तर मला तुमच्याकडून नंबर एकला आधार कार्ड लागणार आहे, नंबर दोनला तुमचं समजा राजस्थानीमध्ये अकाउंट असेल तर त्यांचं सेव्हिंग अकाउंटची झेरॉक्स लागणार आहे, तुमची त्या ठिकाणी एफ डी असेल तर एफ डीची झेरॉक्स लागणार आहे. त्यानंतर तुमचे समजा चेक वगैरे त्यांनी दिलेले असतील आणि चेक बाउन्स झालेले असतील तर त्याच्या सगळ्या झेरॉक्स मला लागणार. आता यामध्ये काय झालं, मगाशी अंबाजोगाईमध्ये काही लोक आली, म्हणले साहेब आम्ही जिल्हा न्यायालयामध्ये गेलो, त्या ठिकाणी क्रिमिनलमध्ये प्रॅक्टिस करणारे वकील साहेब होते, त्यांनी आम्हाला सांगितलं आता चेक बाउन्स झालाय, आता चेक बाउन्सची केस करावं लागेल एकशे अडोतीस. लगेच आम्ही दोन टक्के कोर्ट फी आणि त्यांची पंधरा हजार रुपये फी देऊन टाकली आणि त्यांनी प्रकरण दाखल केलं. आता प्रकरण सुरू झालं. काही लोक म्हणले साहेब कंझ्युमर कोर्टामध्ये काम करणारे काही वकील आमचे नातेवाईक होते, आम्ही त्यांच्याकडून कंझ्युमर कोर्टामध्ये दाखल केलं. काही लोक असे आले जे म्हणले सिव्हिल कोर्टामध्ये काही वकील काम करणारे होती, त्या लोकांनी आम्हाला सांगितलं रिकव्हरी सूट दाखल करायचंय डॅमेजेससाठी वगैरे, उशीर वगैरे झाला, आम्ही रिकव्हरी सूट सिव्हिल कोर्टामध्ये दाखल केला. तर जना त्यानं ज्याच्या त्याच्या पद्धतीनं आता कुठल्याही न्यायालयामध्ये तुम्ही याचिका दाखल केली तर याचिका दाखल करायला किंवा ऍप्लिकेशन दाखल करायला कुणालाही काही बंधन नाही, मात्र त्याच्यावर आदेश पारित करण्याचा अधिकार त्या न्यायालयाला आहे का त्या प्राप्त परिस्थितीमध्ये, ह्याचं अज्ञान असल्यामुळं अनेक ठेवीदारांची अनेक ठिकाणी लूट झाल्याचं लक्षात आलं. ही गोष्ट सचिन भाऊंनी पण आधीच त्यांच्या निदर्शनास आलेली होती. त्यामुळं एम पी I D act मध्ये आणि मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीज ऍक्ट मध्ये या ठिकाणी विशेष न्यायालयालाच काही परवानग्या आहेत, विशेष न्यायालयाला काही अधिकार आहेत. त्यामुळे कुणीही कुठेही तुमचा चेक बाउन्स झालेला असेल किंवा अजून काही तुम्हाला त्याच्यामध्ये झालेलं असेल तर कुठलाही कुठल्याही खालच्या कोर्टामध्ये काही करायची गरज सध्या नाहीये. लक्षात आलं? आपल्याला लक्ष कुठे देणं गरजेचं आहे? ज्या ठिकाणी बँकांनी, मग त्याच्यामध्ये विविध बँका आहेत, विविध फायनान्स कंपन्या आहेत, त्यांनी जिथं जप्तीची प्रक्रिया चालू केलेली, ह्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून लिलावाची प्रक्रिया चालू केलेली, त्या ठिकाणी हस्तक्षेप करण्याची सगळ्यात पहिल्यांदा आता सध्या गरज निर्माण झालेली. दुसरी गरज काय आहे, ह्या सगळ्या आरोपींनी त्यांचे जामीन अर्ज दाखल केलेले आहेत, त्यांच्या जामीन अर्जांमध्ये हस्तक्षेप दाखल करण्याची गरज आहे. तिसरी गोष्ट, या सगळ्या लोकांनी हायकोर्टामध्ये क्रिमिनल रिट पिटिशन फाईल केलेल्या आहेत की ही सगळी पोलिसांची प्रोसेस जी आहे ती इलिगल आहे, ठेवीदारांची तक्रारच नाही. आता काही काही ठिकाणी पोलिसांनी अशी तक्रार घेतली की त्या ठेवीदाराची एफडी मॅच्युअरच झालेली नाही, ठेवीदाराची एफडी मॅच्युअर झालेली नाही, त्याचे एफ I R केला. एमपीआयडी ऍक्ट मध्ये काय प्रोव्हिजन आहे की त्यांनी एक तर पैसे मागितले पाहिजे. आता मागितले पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे, त्यांनी तिथं अर्ज केला पाहिजे. आता अर्ज केलेला असतो का ठेवीदारांनी बँकेकडं? हा बँकच बंद आहे, लक्षात आलं. आणि मग बँक बंद आहे तर त्यांनी तिथं त्या ठिकाणी जाऊन पेपरला किंवा त्या ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणी चिटकवला पाहिजे अर्ज, सात दिवसाची मुदत त्या ठिकाणी दिली पाहिजे. तो आरोपी ज्या जेलमध्ये आहे त्या जेलमध्ये पण पत्र पाठवलं पाहिजे, माझी ठेवी वापस द्या म्हणून. मात्र अशी प्रोसेस केलेली का नाही. आणि मग ही एमपीआयडी ची जी एफ I R नोंदणीची प्रक्रिया आहे ती अवैध आहे. अशा छोट्या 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 गोष्टींची, तांत्रिक गोष्टींची त्या ठिकाणी उहापोह करून न्यायालयाला कन्फ्यूज करून न्यायालयाच्या समोर आम्ही कसे प्रामाणिक आहोत, आम्ही कसे धुतल्या तांदळाचे आहोत असे सांगणारे हजारो लाखो रुपये घेऊन सांगणारे अनेक वकिलांची संख्या. त्यामुळं ह्या ही जी मंडळी आहे ही ज्या ज्या न्यायालयामध्ये जाईल त्या त्या न्यायालयामध्ये आपल्याला हस्तक्षेप करून ठेवीदारांची बाजू त्या ठिकाणी भक्कमपणे लावून धरली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की एमपीआयडी ऍक्ट खाली जी प्रोसेस आहे ती तातडीनं करण्यासाठी आपल्याला न्यायालयाकडून निर्देश देखील घेणं गरजेचे आहे. आता न्यायालयाचे निर्देश आल्यानंतर सुद्धा जिजामाता मल्टीस्टेट कोऑपरेटिव्हच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निर्देश आले की तुम्ही यांची एमपीआयडीचा प्रपोजल कलेक्टरनं राज्य सरकारकडे पाठवलाय, मात्र राज्य सरकारनं अद्यापर्यंत त्याला मंजुरी दिलेली नाही. तर राज्य सरकारनं जर मंजुरी दिलेली नसेल तर कलेक्टर त्या ठिकाणी कुठलीही कारवाई करू शकत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी देखील तुम्हाला रस्त्यावरची लढाई लढावी लागेल. रस्त्यावरच्या लढाईमध्ये मला असं वाटतं की ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये जवळपास सहा लाख ठेवीदार आहेत, राजस्थानीमध्ये जवळपास दोन अडीच हजार ठेवीदार आहेत, बरोबर. अजून अनेक बँकांचे, अनेक संस्थांचे अनेक ठेवीदार आहेत. जेलमध्ये जो व्यक्ती आज कुठे वगैरे थांबलेले आहेत, हे सगळे कसे गेलेले आहेत? तुमच्या आमच्या घरावर दरोडा टाकून गेलेले, गेलेत का नाही? आणि जे व्यक्ती बलात्कार करून जाते, जे लोक तिथं दरोडे टाकून जाते, खून करून जाते, त्या व्यक्तीवरती शासन दिवसाला आठशे ते हजार रुपये खर्च करतो. किती रुपये? आठशे ते हजार रुपये खर्च.
त्या व्यक्तीला दोन वेळचं जेवण आहे, सकाळी नाश्ता आहे. जेलमध्ये जो कैदी सगळे असे कुटाणे करून गेलेला असतो त्याला सकाळी जेवण, दुपारी जेवण, सकाळचा नाश्ता वेगळा, त्याला दूध, त्याला ज्याला दूध पाहिजे त्याला दूध, ज्याला चहा पाहिजे त्याला चहा, सकाळचा फळाचा नाश्ता, दुपारी व्यवस्थित दोन भाज्या, सुकी भाजी, पातळ भाजी, वरण भात, चपाती, पापड, सगळ्या गोष्टी त्याला जेलमध्ये उपलब्ध करून दिल्या जातात. ज्याला नॉनव्हेज लागतं त्याला आठवड्यात दोन वेळेस नॉनव्हेज दिलं जातं. अंडे वगैरे असा पोषक आहार, सकस आहार जो आपल्याला घरामध्ये सुद्धा खायला मिळत नाही, अशा पद्धतीची सोय कुणाची? त्या आरोपींची, जो तिथं दरोडे टाकून खून करून गेलेला माणूस आहे त्याची. आणि अशी जर परिस्थिती असेल, आज महाराष्ट्रामध्ये कैदी ठेवायला जागा आहे साधारणतः अठरा ते वीस हजार, आणि आता पस्तीस हजारापेक्षा जास्त कैदी महाराष्ट्राच्या जेलमध्ये. किती? पस्तीस हजारापेक्षा जास्त. जर तुमच्यासारखे इथं बसलेले दोन चार हजार लोक जर म्हणले आम्हाला पैसे द्या नाही तर आम्हाला जेलमध्ये ठेवून आम्हाला सांभाळा, आमच्याकडे घरी खायलाच नाही, त्यांना ठेवायला जागा आहे का? जागाच नाही. हे लक्षात घ्या. आणि त्यांना आपल्याला सांभाळणं योग्य होईल का? नाही. तुम्ही पुढचं जे आंदोलन आहे ते तुम्ही सगळेजण जेल भरोसाठी जा. महात्मा गांधी सुद्धा जेलमध्ये बसलेले, आपण काही दरोडा टाकून किंवा खून करून चाललेलो आहेत का? नाही. आपल्या हक्काच्या पैशासाठी, आपल्या सगळ्या पुढच्या भविष्यासाठी आपण ही लढाई रस्त्यावरची सुद्धा आणि न्यायालयातली सुद्धा लढली पाहिजे. न्यायालयातल्या लढाईसाठी तुमच्या हातामध्ये पैसे येईपर्यंत तुमची न्यायालयातली लढाई लढण्याची जबाबदारी मी स्वीकारतो, एवढं तुम्हाला मी सांगतो. फक्त एकच अट आहे की कुणी खचायचं नाही, कुणी खचायचं नाही. हे दोन रुपये चार रुपये ठीक आहे नुकसान झालं, आपल्या मनगटात ताकद आहे. जर चार लाख रुपये कमवायची ताकद होती तर अजून आपण चाळीस लाख रुपये कमवू. तुमचं जर आयुष्य, तुमचं जर शरीर, तुम्ही जर तुमच्या कुटुंबामध्ये असताल तर तुमच्या कुटुंबाचं कल्याण होईल. तुमच्याच जर जीवाला वाईट झालं त्या पैशाचं काय करायचंय पुढे भविष्यामध्ये येऊन. त्यामुळं एक माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की असं खचून जायचं नाही, भक्कम राहा. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. आमची आम्हाला देवाने भरपूर पैसे वगैरे दिलेले आहेत, आम्हाला दोन रुपये नाही मिळाले तरी चालतील, पण तुमची लढाई आम्ही सगळे तन मन धनानं प्रामाणिकपणे इमाने इतबारे लढू आणि तुमच्या न्याय हक्काच्या संघर्षामध्ये खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करू, एवढं मी सांगतो आणि माझं लांबलेलं भाषण मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.